नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून एक अतिशय दुःखद आणि धक्कादायक बातमी समोर आलेली असून एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या अचानक या जगातून जाण्याने संपूर्ण मनोरंजन विश्वावर शोककळा पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊयात कोण आहेत ते दिग्गज कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशा नवनवीन आणि माहितीपूर्ण बातम्या सर्वात अगोदर ऐकायला मिळतील. सुप्रसिद्ध लोकप्रिय ऑस्कर विजेते संगीतकार एम एम किरावानी यांचे वडील प्रसिद्ध गीतकार आणि लेखक शिवशक्ती दत्ता यांचं वयाच्या ब्याण्णव्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. वयाशी संबंधित आरोग्य समस्यामुळे त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने केवळ किरावानी या कुटुंबच नाही तर संपूर्ण भारतीय चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरलेली आहे. अनेक भारतीय कलाकारांनी देखील दुःख व्यक्त केलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे एम किरावानी यांचे वडील प्रसिद्ध गीतकार आणि लेखक शिवशक्ती दत्ता यांना भावपूर्ण श्रद्धांजली.